काय सांगणार, मोर्चामध्ये तुम्ही सहभागी झालात, काय मागणी?
चिन्मय कृष्णदास
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने हिंदुत्वावर, हिंदू लोकांवर जे अत्याचार करत आहे, आमचे संतांना जेलात टाकताय, त्यांना ऍडव्होकेट सुद्धा देत नाहीये, मंदिरं तोडत आहे, तर मला वाटते ते विसरले की या देशामध्ये सुद्धा एक शेर आहे आणि त्या शेराचं नाव, त्या वाघाचं नाव पीएम नरेंद्र मोदीजी आहे. त्यांची एक आवाज म्हणजे पूर्ण बांगलादेशला सफाया होऊन जाईल. आणि बांगलादेशला सुद्धा माझं आव्हान आहे आणि हे निषेध करतोच, पण त्यांना एवढं आव्हान आहे, पंधरा सेकंडसाठी त्यांनी बांगलादेशचे सीएम जे बॉर्डर आहे ते फक्त ओपन करा, पंधरा सेकंड मध्ये हिंदुस्थानचे हिंदू बांगलादेश सोबत त्यांची लायकी त्यांना दाखवून देईन, एवढा मी सांगू शकते. आणि बांगलादेशनी जे आमच्या लोकांसोबत केले, आमच्या.